आणि इथे येण्यामागे माझी भूमिका तीच आहे की आत्ताच्या काळात मी कसं बघू शकतो. तर पहिल्याच भाषणामुळं मला एक प्रखर सामाजिक जाणीव काय झाली ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला झाली की मला माहिती आहे. त्यांनी मुंबा फेस्टिवल हा कसा वाढत चाललेला आहे आणि त्याच्या एंट्री वाढत वाढत आत्ता काही हजारापर्यंत आले आहेत आणि त्यातले अतिशय निवडक काहीतरी 105 चित्रपट आपण दाखवणार आहोत. याच्यावरनं मला कसली आठवण झाली की PMPC Pune महानगरपालिका सरकारमध्ये 40 पदं भरायची आहेत आणि त्याच्याकरता 4 लाख ॲप्लिकंट आलेले आहेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे माध्यम व्हर्च्युअल आहे, आपण फिजिकल आहोत. मनुष्य प्राणी हा एवढाच एक प्राणी आहे की जो एकाच वेळेला फिजिकल आणि व्हर्च्युअल रियालिटीमध्ये राहण्याचा प्रयत्न करतोय आणि ते दोन्ही सामावून घेणं अवघड होत चाललेलं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. शॉर्ट फिल्म फेस्टिवलचं महत्त्व उमेशने सांगितलं आहे, मलाही पटलेलं आहे. पण सगळ्यात कळीचा मुद्दा जो मांडलेला आहे तो असा आहे, आपल्या आधुनिक शिक्षण पद्धतीत मोठ्या प्रमाणावर वाचक निर्माण केला गेलेला आहे, पण प्रेक्षक आणि श्रोता निर्माण करण्यासाठी जे संवेदनाक्षम मन लागतं त्याचा पूर्ण अभाव आपल्या फॉर्मल एज्युकेशनमध्ये आहे. आपल्या शिक्षणाचं माध्यम आहे पुस्तक. पुस्तकातली भाषा आहे शब्द, आणि शब्दामध्ये सुद्धा सुरुवातीला दोन प्रकार होते, बोलणारा शब्द आणि लिहिलेला शब्द. बोलणारा शब्द जेव्हा फक्त लिहिणारा शब्द झाला तेव्हा दोन पाय असलेला माणूस एका पायावर चालायला लागला. कारण मी बोलताना शब्द मी वापरतोय नक्कीच, पण शब्दाबरोबर मला काय म्हणायचं आहे ते कळणं हे फार महत्त्वाचं झालं आहे. म्हणजे कोणीतरी मला भेटलं आणि म्हणलं की सर असं असं आम्ही करतोय, आणि मी म्हणतो वाह शाण्यात, मी असं म्हणणं आणि अरे तू खूप शहाणपणाचं काम करतोयस, हे दोन वाक्य वेगळी आहेत, त्याचे भावार्थ वेगळे आहेत. त्यामुळे ते मी वाक्य कसं म्हणतो, ते वाक्य म्हणताना कुठे बघतो, त्याच्या डोळ्यात डोळे घालतो का काय करतो. म्हणजे कुणीतरी मला एखादा वाईट सिनेमा दाखवला आणि विचारलं, हां लगेच पावती मागतात ना हल्ली, तुम्ही बाहेर पडायच्या आधीच सर तुमची प्रतिक्रिया काय? अरे जेवल्यानंतर अन्न पचवावं लागतं आणि मग कळतं ते अन्न उपयोगी आहे का नाही, तेवढा वेळसुद्धा मिळत नाही. त्यामुळं आश्चर्य असं वाटतं, मला कोणी प्रश्न विचारला, सर तुम्हाला हा सिनेमा कसा वाटला? आणि मी त्याचं उत्तर दिलं, नाही बटाटेवडा मी खात नाही. तो लोकांना कळलं की अहो मी विचारतोय तुम्हाला सिनेमा असून तुम्ही मला सांगताय बटाटेवडा आवडत नाही, काय आहे? थोडक्यामध्ये मला या सिनेमाविषयी बोलायचं नाही असा अर्थ निघू शकतो. पण तुम्ही असा पण अर्थ करू शकता, म्हातारा ऐकू येत नाही नीट, मी काय विचारलंय ते. हाच फरक नेमका आपण ओरल माध्यमाकडनं म्हणजे मौखिक परंपरेकडून डिजिटल माध्यमाकडे आलाय. म्हणून व्हर्च्युअल म्हणजे माया प्रवास सुरू. पूर्वीपासून आपल्याकडे सांगितलेलं आहे जग ही एक माया आहे. ती इतके दिवस माया दिसत नव्हती, ती ही माया, ही दिसणारी माया आहे, व्हर्च्युअल माया आहे. दिवसाचे 24 तास 24च राहिलेत. आत्ता आम्ही बोलताना मी एक सांगत होतो की कदाचित पूर्वी आम्हाला सोपं होतं, कारण काय, घालायला 4च शर्ट होते, त्यामुळे प्रत्येक शर्ट वापरला जायचा. आत्ता घालायला 100 शर्ट आहेत आणि दिवस मात्र वाढलेले नाही आहेत. त्यामुळं काही शर्ट नवीन आणि चांगले असून सुद्धा वापरायची संधीच नाही आहे. तसे चांगले सिनेमे आहेत पण वापरायची संधी नाही. मग पूर्वी कसं होतं, आता बघा तुम्ही मराठी सिनेमे, आत्ता या क्षणाला 9 मराठी सिनेमे गेल्या 3 आठवड्यात प्रदर्शित झालेले आहेत. प्रत्येक सिनेमा वेगळा आहे. सागर बोर्ड सनडान्स फेस्टिवलमध्ये बक्षीस मिळवलेला सिनेमा ते दशावतार इथपर्यंत तिची रेंज आहे. प्रेक्षक वाचक निर्माण केले, प्रेक्षक आपण निर्माण केलेले नाहीत, कारण आपल्या शिक्षणामध्ये कसं बघावं आणि कसं ऐकावं हे शिकवलं जात नाही. बुद्धी.